वा, सात नंबरचा रेडर वांजरीच्या मैदानात जिगजाग मुकाबला, जबरदस्त लढाई. वांजरी वांजरीच्या मैदानात नाशिकचा रेडर वांजरीच्या मैदानात आपल्या संघासाठी काय करूया बघूया. जबरदस्त लढाई, वा, याला म्हणते जसमीतजी बुमराह.
नाशिक नंबर नाशिक तीन नंबरचा खेळाडू शानदार त्यांची चढाई पुन्हा एकदा वांजरी या संघामध्ये आणि अतिशय उत्कृष्ट पकड झाली आहे. रेडर आउट, एक पॉइंट वांजरी. वांजरी संघाचे नव्याण्णव नंबरचे खिलाडी चढाई करताना नाशिकच्या संघामध्ये अतिशय उत्कृष्ट चढाई त्यांची. पुन्हा एकदा डावीकडे हात लावून गडी मारण्याचा प्रयास, अतिशय उत्कृष्ट खेळ त्यांचा वांजरी या संघामध्ये. नाशिक या संघामध्ये पुन्हा एकदा संतगतीने सुरुवात आणि अशा प्रकारे वापस जाण्याचा निर्णय. नाशिक या संघाचा खेळाडू एक नंबरचा क्रॉस करून संतगतीने सुरुवात वांजरी या संघामध्ये. डुआ डाय रेडचा इशारा केलेला आहे वांजरी या संघाला. नऊ नंबरचे खेळाडू डुआ डाय रेड घेऊन नाशिक या संघामध्ये अतिशय संतगतीने सुरुवात, डावीकडे गडी मारण्याचा प्रयास, शानदार चढाई त्यांची नाशिक या संघामध्ये आणि अशा प्रकारे उत्कृष्ट पकड झालेली आहे. रेडर आउट. नाशिक या संघाचा तीन नंबरचा खिलाडी खेळी करताना वांद्री या संघामध्ये अतिशय उत्कृष्ट चढाई त्यांची. उजवीकडे संतगतीने हात लावून गडी मारण्याचा प्रयास आणि अशा प्रकारे उत्कृष्ट पकड झाली आहे त्यांची. रेडर आउट. अकरा नंबरचा खिलाडी खेळी करताना नाशिक या संघामध्ये शानदार चढाई त्यांची क्रॉस करून. जे काही माणसं उभे आहेत त्यांनी बसून जा, त्यांना दिसत नाही मागच्या लोकांना. जे काही उभे असतील आमचे प्रेक्षक ते बायांना दिसून नाही राहिलं, त्यामुळे तुम्ही बसून जा. मागच्या बायांना दिसतात ना, तर या इकडे येऊन जा, पेंडलकडे येऊन जा, इकडे जागा आहे.
पुन्हा एकदा एक नंबरचा खिलाडी नाशिक संघाचा वांगरी वांजरी या संघामध्ये शानदार चढाई त्यांची, लात मारून गडी मारण्याचा प्रयास आणि अशा प्रकारे सुंदर रेड त्यांची. एक पॉइंट नाशिक. वांजरी या संघाचा नऊ एकोणचाळीस नंबरचा खिलाडी चढाई करताना नाशिक या संघामध्ये संत गतीने सुरुवात. पुन्हा एकदा डावीकडे अतिशय सुंदर गतीने रेडचं प्रदर्शन मोराड्या मैदानावर. पुन्हा एकदा हात लावून गडी मारण्याचा प्रयास त्यांचा, अजूनपर्यंत त्यांना यश नाही. शानदार चढाई त्यांची, डावीकडे हात लावून गडी मारण्याचा प्रयास पुन्हा एकदा, परंतु असफल आणि अशा प्रकारे वापस जाण्याचा निर्णय. नाशिक या संघाचे जबरदस्त खिलाडी क्रॉस करून पुन्हा आपल्या संघामध्ये परत. Do or die रेडचा इशारा केला आहे वांद्री या संघाला. नव्याण्णव नंबरचे खिलाडी do or die red घेऊन नाशिक या संघामध्ये क्रॉस करून अतिशय संत गतीने चढाई त्यांची. पुन्हा एकदा जबरदस्त चढाई नाशिक या संघामध्ये. शानदार त्यांचे रेडचे प्रदर्शन. पुन्हा डावीकडून उजवीकडे, डावीकडून सेंटरमध्ये आणि अशा प्रकारे उत्कृष्ट पकड झालेली आहे त्यांची. रेडर आउट. एक नंबरचे खिलाडी नाशिक संघाचे चढाई करत वांद्री या संघामध्ये क्रॉस करून अशी संत गतीने चढाई त्यांची आणि अशा प्रकारे
नाही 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 नाही.
एम्पायरने डिसिजन घेतील. एम्पायर काय देतील ते.